मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून माझी लाडकी बहिण योजना या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलांना आर्थिक त्यांचं स्तर उंचावण्यासाठी व त्यांना आर्थिक मदत करण्यासाठी ही एक महत्त्वाकांक्षी योजना राबवण्यात आलेली आहे. या योजनेची जेव्हापासून अंमलबजावणी किंवा जेव्हापासून या योजनेला सुरुवात करण्यात येणार आहे असे ऐकल्यानंतर शासनाच्या माध्यमातून जेही काही पात्रता व अटी देण्यात आलेल्या आहेत आणि ते कागदपत्र पूर्ण करण्यासाठी बरेच ठिकाणी तहसील ऑफिस व इतर ठिकाणीही CSC केंद्रावर बरेच ठिकाणी गर्दी होताना दिसत आहे. याचाच मागोवा घेत त्याचबरोबर वारीतील महिलांचाही मागोवा घेत किंवा त्यांचाही विचार करत या विविध साऱ्या जाचक अटीमधून शासनाच्या माध्यमातून शिथिलता आणण्यात आलेली आहे, त्याला पर्याय देण्यात आले आहेत. याच माध्यमातून हा अर्ज करण्यासाठी कोठे जावे आणि प्रत्येक CSC केंद्रावर जाऊन लाईन लावण्यापेक्षा यालाही पर्याय देण्यात आलेले आहे. याबद्दलच आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, माझी लाडकी बहिण योजना ही योजना जी चालू करण्यात आलेली आहे, या योजनेअंतर्गत जे अर्ज प्रक्रिया ही सुरुवात झालेली आहे, ही अर्ज प्रक्रिया कोठे करायची आणि कशा पद्धतीने करायची यामुळे बऱ्याचशा महिलांमध्ये व बऱ्याचशा जे काही स्त्रिया आहेत त्यांच्यामध्ये बरेच सारे प्रश्न निर्माण झालेले आहेत. याच्याच माध्यमातून आज आपण याची माहिती थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ही माहिती घेत असताना याबद्दलचा एक अर्ज प्रक्रिया सुरुवात झाल्यानंतर आणि या जाचक अटीमधून त्यांनाही पर्याय देण्यात आलेले आहेत आणि जाचक अटी स्वतःच्या स्वतः काही जणांना पर्याय हे मान्य झालेले आहेत आणि काही जणांना ज्यांच्याकडे कागदपत्रे उपलब्ध नसतील तर त्यांना रहिवासी उत्पन्नाचे दाखले काढणे गरजेचे आहे. याचप्रमाणे बरेचसे पर्याय यालाही देण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे ज्या काही अर्ज प्रक्रिया सुरुवात झालेली आहे, ही अर्ज प्रक्रिया स्वतःच्या मोबाईलवरूनही भरता येणार आहे. या म्हणून एक मोबाईल ॲप तयार करण्यात आलेले आहे. त्याच माध्यमातून हा मोबाईल ॲप या अगोदर 21 ते 60 वयोगटातील महिलांना यांचा ॲक्सेप्ट करणार होते. आता यामध्ये बदल केल्यानंतर याहीमध्ये काही ह्या ॲपमध्ये बदल करण्यात येतील आणि त्याच पद्धतीने या ॲपद्वारे स्वतःला स्वतःच्या मोबाईलवरून स्वतःची प्रोफाईल पूर्ण करून या प्रकारचा अर्ज भरता येणार आहे. या जवळपास 2 दिवस झालेल्या या ॲपला सुरुवात होऊन अर्ज प्रक्रिया सुरुवात होऊन यामुळे या सर्व्हर डाऊन होण्याची प्रक्रिया सर्व्हर डाऊन होत आहे आणि यामध्ये जे काही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी बराच कालावधी लागू शकतो. यामुळे अतिशय घाई गडबडीने कशाही पद्धतीने अर्ज न भरता बरेच दिवस आपल्याकडे उरलेले आहे. जवळपास 31 ऑगस्टपर्यंत ही अर्ज प्रक्रिया चालणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची गडबड करून कुठल्याही प्रकारचे चुकीच्या पद्धतीने अर्ज भरू नयेत आणि त्यामुळे तुम्ही तुमचा अर्ज हे अपात्र होऊ नये यासाठी कुठल्याही प्रकारची गडबड न करता व्यवस्थित माहिती घेऊन त्या पद्धतीने अर्ज पूर्ण करावे. ॲप आहे तो त्यामध्ये नारी शक्ती दूत या ॲपचं नाव आहे. या ॲपद्वारे तुम्ही ही अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकता. आणि याचा लोगो म्हणजेच एक महिला फेटा घालून ही आहे आणि त्याचा लोगो तसा पद्धतीचा आहे आणि त्या लोगो पाहून तुम्ही ती लोगो पाहून तो प्ले स्टोअरवर जाऊन तो ॲप डाउनलोड करून स्वतःची प्रोफाईल पूर्ण करून त्यामध्ये जे काही गोष्टी विचारलेल्या आहेत ते परिपूर्णरित्या भरू शकता. आणि ही माहिती
ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.